तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर S C, S T, V J, N T, S B C, O B C आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील विद्यार्थी असाल तर तुम्ही या योजनेसाठी नक्की अप्लाय करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक्केचाळीस हजारपासून ते एक लाख बावीस हजारपर्यंत थेट रक्कम तुम्हाला मिळ विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वरील सांगितल्याप्रमाणे S C, S T, O B C, V J, N T, S B C कॅटेगरीतील किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुम्ही या योजनेसाठी नक्की अप्लाय करा विद्यार्थी मित्रांनो. आणि एक्केचाळीस हजारपासून ते एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम तुम्हाला मिळणार आहे. तर ही संधी तुम्ही गमावू नका. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता ही जी ट्रेनिंग आहे ही I B P S बार्टीमार्फत प्रोव्हा प्रोव्हाइड केली जाते विद्यार्थी मित्रांनो, फक्त आणि फक्त एस सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी. परंतु तुम्ही जर S T, O B C, V J N T, S B C किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो सेम अशाच प्रकारची योजना महाज्योती, टार्टी, सारथी यांसारख्या संस्थामार्फत राबवण्यात येते विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वात आधी आपण या योजनेची माहिती जाणून घेऊया आणि सेम अशाच प्रकारची योजना तुमच्यासाठी सुद्धा आहे. सेम अशाच प्रकारची योजना विद्यार्थी मित्रांनो सांगितल्याप्रमाणे वरील कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे. तर तुम्ही कोणत्याही कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एक्केचाळीस हजारपासून ते एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम गमावू नका विद्यार्थी मित्रांनो. बघू शकता ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, banking, railway, L I C आणि क्लरिकल पोस्टसाठी ही योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, बार्टीमार्फत राबवण्यात येते. ठीक आहे. आणि ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रातल्या पस्तीस जिल्ह्यात राबवण्यात येते. त्यानंतर I B P S coaching program has been held through BARTI. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, बार्टीमार्फत ही योजना राबवण्यात येते विद्यार्थी मित्रांनो. आणि महाज्योतीमार्फत ओबीसी कॅटेगरीसाठी आणि टी आर टी आयमार्फत एस टी कॅटेगरीसाठी, ई डब्ल्यू एस मार्फत अशाच प्रकारच्या संस्था आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण पुढील माहिती जाणून घेऊया. तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण जाणून घेऊया. ॲप्लिकंट एज should be अठरा ते चौतीस वर्ष असायला पाहिजे. त्यानंतर applicant should be resident of Maharashtra, म्हणजे महाराष्ट्रातील तो रहिवासी असायला पाहिजे. त्यानंतर मिनिमम जो विद्यार्थी मित्रांनो बारावी पास असायला पाहिजे तुम्ही. त्यानंतर तुमची जे उत्पन्न आहे ते आठ लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे how to apply bank, railway आणि एल आय सी यांसारख्या योजनेसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल विद्यार्थी मित्रांनो तर सर्वात आधी तुम्हाला बार्टीच्या वेबसाईटवर ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे. यासाठी याच्या पुढील महिन्यात यासाठी ॲडव्हर्टाइजमेंट येऊन जाईल. योजना आल्यानंतर after the online application process शंभर मार्कासाठी विद्यार्थी मित्रांनो तुमची सी ई टी घेतली जाते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचं जर कट ऑफ यादीमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला या योजनेमार्फत एक्केचाळीस हजारपर्यंत रक्कम मिळते. चला तर आपण पुढील माहिती जाणून घेऊ. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो इथे फॅसिलिटीज, अ स्टायपंड अमाऊंट सहा हजार every month credited to account eligible student. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, सहा महिन्यापर्यंत तुम्हाला सहा हजार रुपये मिळते म्हणजे छत्तीस हजार आणि वन टाईम अमाऊंट पाच हजार, टोटल एक्केचाळीस हजार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला रक्कम बार्टी थ्रू प्रोव्हाइड केली जाते. सेम जर तुम्ही S C S T, V J N T, S B C यांसारख्या कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तरी तुम्हाला तुमच्या संस्थांमार्फत एक्केचाळीस हजारपर्यंत रक्कम मिळून जाते विद्यार्थी मित्रांनो. तर बघू शकता इथे दोन हजार बाराला दोन हजार सत्तर विद्यार्थ्यांनी याबाबत लाभ घेतला आहे विद्यार्थी मित्रांनो. दोन हजार तेरा चौदाला दोन हजार तीनशे विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. त्यानंतर दोन हजार चौदा पंधराला अकराशे पन्नास. त्यानंतर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो इथे दोन हजार अठरा एकोणीसला नऊ हजार शंभर विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघू शकता दोन हजार तेवीसला बाराशे, त्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे सध्याचे जे विद्यार्थी आहे ज्यांनी या योजनेमार्फत लाभ घेतलेला आहे त्यांची संख्या विद्यार्थी मित्रांनो बाराशे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भरती येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ते बाराशे प्लस बाराशे प्लस स्टुडंटसाठी येणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला शंभरपैकी, तर इथे बघू शकता, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला शंभरपैकी पस्तीस प्लस मार्क मिळाले तर तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. कारण मी या योजनेचा लाभ घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. मला शंभरपैकी फक्त एकतीस मार्क होते आणि माझ्या जे बॅचचे विद्यार्थी आहे अशा विद्यार्थ्यांना एकोणतीस मार्कसुद्धा होते आणि त्यांचासुद्धा वेटिंगवर असून सिलेक्शन झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही ॲटलिस्ट पस्तीस तरी क्वेश्चन करेक्ट सॉल्व करा, पस्तीस प्लस जर तर तुमचं यामध्ये सिलेक्शन होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो, चांगलं शंभरपैकी पस्तीस प्लस. त्यासाठी तुम्हाला एक्झाम पॅटर्न, एक्झाम सिलेबस यांची सर्व माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. इझी एक्झाम राहते विद्यार्थी मित्रांनो, याबाबत कोणतीही निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला याबाबत कोणतीही राहणार नाही. ठीक आहे, तुम्ही पूर्ण क्वेश्चन सॉल्व करू शकता आणि पस्तीस प्लस जर तुम्हाला मार्क मिळाले तर तुम्ही तर तुमचं सिलेक्शन या योजनेसाठी होऊ शकते. मोफत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक्केचाळीस हजार रुपये मिळणार आहे आणि पुस्तकांचं साहित्य, पेन बॉक्ससुद्धा तुम्हाला यामार्फत प्रोव्हाइड करण्यात येते जर तुम्ही S C S T O B C V J N T S B C आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील विद्यार्थी असाल तर. तर हा जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की द्या. आणि आणि विद्यार्थी मित्रांनो इथे बघू शकता एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अशाच प्रकारची योजना आहे, परंतु त्यांना एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम मिळते. त्याचीसुद्धा आपण पुढील माहिती जाणून घेणार आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही S C S T O B C V J N T S B C कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुम्हाला एम पी एस सी करणाऱ्या स्टुडंटसाठी एक लाख बावीस हजारपर्यंतसुद्धा स्कॉलरशिप प्रोव्हाइड केल्या जाते विद्यार्थी मित्रांनो. तर बघू शकता इथे should be resident of Maharashtra state, म्हणजे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असायला पाहिजे आणि शेड्यूल कास्ट सर्टिफिकेट आणि डोमेसियल सर्टिफिकेट असलं पाहिजे. शेड्यूल कास्ट सर्टिफिकेट म्हणजे एस सी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी आणि जर तुम्ही ओ बी सी किंवा इतर कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुमच्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट आणि डोमेसियल सर्टिफिकेट तुमच्यापाशी असायला पाहिजे. ठीक आहे, आणि आठ लाखाच्या अंदर तुमचं उत्पन्न असायला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर रिझर्वेशन इथं जाणून घेऊया. तीस टक्के सीट रिझर्व फॉर वुमन. तुम्ही जर गर्ल असाल विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर गर्ल असाल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे विद्यार्थी मित्रांनो, तीस टक्के तुम्हाला रिझर्वेशन देण्यात येते. त्यानंतर बघू शकता इथे कॅटेगरीनुसार सुद्धा रिझर्वेशन देण्यात येते पाच टक्के. त्यानंतर रिझर्व फॉर डिसेबल, विकलांग जर विद्यार्थी असेल त्यांना पाच टक्के रिझर्वेशन आणि एक टक्के रिझर्वेशन विद्यार्थी मित्रांनो ऑर्फन स्टुडंटसाठी आहे. ठीक आहे, तर आणि टर्म्स अँड कंडिशन आपण जाणून घेऊया या योजनेसाठी. तर candidate should be graduate any discipline. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर ग्रॅज्युएशन पास केलेले विद्यार्थी असाल तरच तुम्हाला एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम मिळते. अदरवाईज तुम्ही बँकेच्या योजनेसाठी लाभ घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो, एक्केचाळीस हजारपर्यंत तुम्हाला रक्कम मिळून जाईल. त्यानंतर candidate age should be as per matric Maharashtra Public Service Commission state service terms and condition. ठीक आहे, एम पी एस सीसाठी विद्यार्थी मित्रांनो जो एजचा क्रायटेरिया लागणार आहे तो सेम यासाठी सुद्धा लागणार आहे आणि कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशनसुद्धा तुम्हाला या योजनेमार्फत प्रोव्हाइड केलं जाते. ठीक आहे, चला तर या योजनेमार्फत सविस्तर माहिती जाणून घेऊया. पहिल्या नंबरची योजना आहे विद्यार्थी मित्रांनो M P S C state service pre examination training program. हे अकरा मंथचं ड्युरेशन राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बाराशे स्टुडंटला यामार्फत लाभ मिळणार आहे. त्यानंतर त्यांना दहा हजार रुपये पर मंथ दिले जाते व बारा हजार रुपये रक्कम ही एकर रकमी दिली जाते. टोटल झाले विद्यार्थी मित्रांनो एक लाख बावीस हजार. अशा प्रकारे तुम्हाला एक लाख बावीस हजार रुपये M P S C state service pre examination training प्रोग्राममार्फत provide केले जाते. ठीक आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो M P S C group B आणि सी एक्झाम ट्रेनिंग प्रोग्राम यांचं ड्युरेशन विद्यार्थी मित्रांनो सहा महिने राहणार आहे. पाचशे विद्यार्थी यासाठी सिलेक्ट केले जाते आणि या योजनेमार्फत विद्यार्थी मित्रांनो दहा हजार पर मंथ आणि बारा हजार एकर रकमी म्हणजे टोटल तुम्हाला सेवन्टी टू थाउजंड म्हणजे बहात्तर हजार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला रक्कम या योजनेमार्फत प्रोव्हाइड केली जाते. ठीक आहे. त्यानंतर बघू शकता M P S C engineering याचंसुद्धा विद्यार्थी मित्रांनो अकरा महिन्याचं प्रशिक्षण राहणार आहे. अडीचशे विद्यार्थ्यांना सिलेक्शन राहणार आहे. त्यानंतर याचं त्यानंतर याच्यामार्फतसुद्धा दहा हजार पर मंथ मिळणार आहे आणि बारा हजार एकर एकर रकमी मिळणार आहे. म्हणजे टोटल एक लाख बावीस हजार तुम्हाला या योजनेमार्फत प्रोव्हाइड केले जाते. आणि चौथ्या नंबरची योजना आहे विद्यार्थी मित्रांनो M P S C civil जज junior level and judicial exam या योजनेमार्फत अकरा महिन्याचं प्रशिक्षण, शंभर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे आणि दहा हजार पर मंथ विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या योजनेमार्फत मिळणार आहे आणि बारा हजार विद्यार्थी मित्रांनो एकदा मिळणार आहे. टोटल एक लाख बावीस हजार या योजनेमार्फत तुम्हाला प्रोव्हाइड केले जाते. त्यानंतर बघू शकता दोन हजार सतरा अठराला फक्त पन्नास वॅकन्सी होत्या. त्यानंतर अठरा एकोणीसला दोनशे, त्यानंतर एकोणीस वीस एकवीसला दोनशे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दोन हजार बावीस तेवीसला साडेचारशे आणि तेवीस चोवीसला पंधराशे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पंचवीस सव्वीसला आशंका आहे की पंधराशे प्लस म्हणजे पंधराशे प्लस किंवा दोन हजार प्लस विद्यार्थी मित्रांनो या योजनेसाठी विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या योजनेसाठी करण्यात येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. तर अशाच प्रकारच्या आणि जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो एम पी एस सीची प्रिलिम पास असाल तरीसुद्धा तुम्हाला पन्नास हजारपर्यंत अर्थरक्कम या योजनेमार्फत प्रोव्हाइड केली जाते. कोणतेही M P S C group B, M P S C group C किंवा राज्यसेवेची एक्झाम तुम्ही प्रिलिम पास असाल तर तुम्हाला मेन्ससाठी विद्यार्थी मित्रांनो पन्नास हजारपर्यंत अर्थसहाय्य, ठीक आहे, S C S T O B C V J N T S B C यांसारख्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना या स यांसारख्या संस्थेमार्फत प्रोव्हाइड केले जाते. तर अशा प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह माहिती विद्यार्थी मित्रांनो तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, चाळीस एक्केचाळीस हजारपासून तर एक लाख बावीस हजारपर्यंत, तर याचा लाभ नक्की घ्या विद्यार्थी मित्रांनो. पुढील महिन्यात ही योजना येणार आहे, तर तुम्ही या योजनेचा लक-, नक्की लाभ घ्या आणि गरजू विद्यार्थ्यांनासुद्धा या संधीचं सोनं करू द्या विद्यार्थी मित्रांनो. आणि बघू शकता अशाच प्रकारची योजना जे डबल ई नीटसाठी सुद्धा निघणार आहे आणि यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यांनासुद्धा एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम या योजनेमार्फत प्रोव्हाइड केल्या जाते. तुम्ही ठरवा तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि सर्वची सर्व माहिती विद्यार्थी मित्रांनो या योजनेमार्फत फॉर्म फिलअपपासून तर डायरेक्ट पैसे मिळेपर्यंत तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आणि अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्यापासून अशाच प्रकारच्या योजनेची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहो. आणि या योजनेसंदर्भात तुमचा जर कोणता डाऊट असेल विद्यार्थी मित्रांनो, तुमचे कोणतीही क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, मी तुमच्या कमेंटला रिप्लाय नक्की देणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कोणताही क्वेश्चन असल्यास या योजनेमार्फत तुम्ही नक्की विचारा. पुढील महिन्यात ही योजना येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या संपूर्ण विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, गरजू विद्यार्थ्यांना नक्की लाभ मिळाला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. तर आणि कॅटेगरी ल-, नेहमी लक्षात ठेवा, S C S T O B C V J N T S B C आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठीच ही योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.